हे बघा, आता आमच्या या निसर्गाच्या सानिध्यात मित्र कसे मस्तपैकी बसतात आणि जी काय बसून जी काय मजा आहे ना, जे शांत शांत हवा. हे घरात बसला तो उकाडो होता, पण ह्या झाडाखाली बघा, झाडाखाली निवांत शांतता किती आहे बघा, अतिशय सुरेख. हे आमचे हातेच गावचे मानकरी, म्हणजे बाबरशीच्या मंदिरामध्ये आला म्हणा की गाराणं बिराणं हेच घालतात.
नमस्कार.
अगदी शांत पोरगो आहे प्रमोद म्हणून, म्हणजे लग्न झालेलं आहे, त्याका पोरगो आहे.
पोरगो आता म्हातारा झाला.
आणि हे आमचे हे सुद्धा मानकरीच आहेत, आशिष. आज बघा कसं मस्त गावकरी कसं असता तसं वेशात आहे, एक दांडका घेऊन आहे.
काय
हा, म्हणजे लोखंडाचा आहे, लोखंड काय <laughs> चमत्कारिक काय करताय समजत नाही, पण <laughs> म्हणजे असे मस्त निवांत असे बसले ते बघा, एक झाडी आहे. आणि म्हणूनच म्हणतोय सगळ्यांनी झाडा लावा, झाडा लावा. का लावा? तर उगाचच नाही, तर त्याच्यापासून सावली मिळता, फळा मिळता आणि पर्यावरण संतुलन राहता. आणि म्हणूनच एक चांगला संदेश भेटलो आहे आता माझं बोलूक सुद्धा, की आपण प्रत्येकाने, तुम्हीच नाही तर मी सुद्धा, आपण प्रत्येकाने एक एक तरी झाड लावूया, जेणेकरून पृथ्वीचा समतोल राखात, आपला पाऊस जेव्हा हवं तेवढं मिळत, पशुपक्ष्यांनी आधार भेटत आणि त्याच्यानंतर आमाक पण देव प्रसन्न होत नाही, आमाक पण देव या झाडांपासून काहीतरी फलप्राप्ती करीत. तर खरोखरच सुंदर असं वातावरण आहे या आपल्या या कोकणातला. बघा, बाजूक पूर्ण झाडी आहे, दाट झाडी आहे. आणि या जरी बाहेर जरी ऊन असला ना, तर या झाडाखाली आला ना की असं विसावा मिळता की जसे काय आपली आईच आपल्या पदराखाली घेता की काय असं वाटतं. आणि ही वसुंधरा ही आपली आई आहे आणि झाडा ही आपली बापाची सावली आहे खऱ्या अर्थाने. आणि अशा प्रकारे खूपच असा निसर्गरम्य वातावरणात खूप बरा वाटतं. आता माझ पण जरा बरा वाटलाय सावलीत आल्यानंतर. काय रे, काय करता का तुम्ही? काय बोलणं होता एवढा?
जमवत आहे, भाजावळ चालू आहे.
हा? हा?
शेती आली जवळ.
भाजावळ चालू आहे, शेती आली जवळ. हो, पण इकडे उभे राहून कशी शेती होणार तुमची म्हणजे?
जरा जमवत आहे, भाजावळ करू पाहिजे.
हा हा असा म्हणजे हा, म्हणजे हा, बरोबर.
माहित आहे का, उन्हात होतो आम्ही. गरम झाला.
म्हणजे कसं आहे, मोठ्या लोकांची कसा एसी मध्ये जरी मिटिंग असतं ना, तशी आमच्या गावकऱ्यांची आमची एसी आहे ना, ह्योच खरी एसी आहे निसर्गरम्य. आणि इकडे आमची अशी मिटिंग चालते अशी, काय करायचं काय नाही. तर सुरेख असं खरोखरच मस्त असे दोघे बसले आणि माझ पण बरा वाटला यासनी भेटून.
गारगार वाटतंय.
हा.
तो खरो एसी आमचो कोकणातलो.
कोकणातलो एसी. हा, बघितला. म्हणजे म्हणूनच आपण कधी आला ना कोकणात तरी आम्हाला भेट द्या. तर सुरेख असा वातावरण आहे आपला सगळा. बघा, झाडा बघा कशी आहेत ती, भरगच्च झाडं आहेत, त्याच्यामुळे सावली, दाट सावली आहे आणि या सावलीत ना खूप बरा वाटता.
नाही, जरा भारी करते काय. एक तरी दिवसात करू लागतं ना.
असं काय नसतं, करायचंच हवं असं काय नाही. असा एक आपल्या जो करून घेणार तो ईश्वर आहे. आता मी इकडे फक्त ओपन केलंय आणि चांगला सुटला आणि चांगला झाला ना व्हिडिओ, आपण चांगला बोललो, झाडा लावा वगैरे. आणि असंच झाला पाहिजे की काही काय गेलं ठरवून मी काय करत नाही कधी काय.
अचानक भयानक.
अचानक भयानक. अरे ह्या काय झंगायला समजत नाही.
ह्या बघा, ह्या चुकताय, लक्षात आलं ना, ह्या खरा चुकताय. पण <laughs> ह्यो प्रकार आहे ना, ह्यो काय मला समजत नाही. आणि ह्या प्रकारामुळे ना आपल्या पोरांचा जरा ऱ्हास होत आहे.
नाही, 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 नाही.
तर ह्यो काय काय प्रकार आहे?
हा प्रकार काय माहित आहे का? तो हा प्रकार तुम्हाला वाटत असेल की आम्ही दोघं आहे, ते आम्ही घेतली असेल.
हा. नाही मग?
पण हा प्रकार कसा आहे, इकडे माकडे येतात, माकडाला वारा आला ना, हे बघा असं.
अरे अरे वा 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 वा, बघितला आमचा कोकणातला जुगाड बघा कसा आहे म्हणजे.
सांगतो आहे. जुगाड हे बघा, हे बघा.
हा, ओके ओके ओके. म्हणजे अरे वा वा, बिअरच्या बाटल्यांचं ह्यो सुद्धा अतिशय मस्त मस्त.
हा, माकड बोलतात हे बघा तुम्ही म्हणाल की आहे, आम्ही दोघं आहे.
नाही नाही नाही, छान छान, मस्त मस्त, <laughs> सुरेख.
बरोबर आहे ना? हे बघा, हे काय, हे बघा असं आहे.
बघितलं, शेवटी त्याने टॅलेंट काय बघितलं ना, बिअरच्या बाटल्याच्या आवाजात माकडं पळतात, असा एक नवीन प्रकार त्यांनी तयार केला. आणि असा कोकणात नवीन नवीन टॅलेंट चालतात. म्हणजे बिअरच्या बाटल्याचा उपयोग बघितला ना, आणि तुम्ही म्हणता मान नाही. <laughs> बाय.